काल आपण आयचा उच्चार ई असणारे अक्षर बघितली होती ना? उदाहरणार्थ यलला I लावला होता आपण, काय झालं होतं? ली. हां, यलला I लावला, काय झालं अक्षर? नी. तर आज आपण शब्द बघणार आहोत. तर आता उदाहरणार्थ मी लिहिला यल I आणि पी, याचा उच्चार काय झाला? ली. याचा उच्चार काय झाला? ली. आता एन I आणि त्याला लावला बी, म्हणजे याचा उच्चार नी आणि हा ब, बी ला ब म्हणतो ना आपण, मग नीब. याचा उच्चार काय झाला? नीब. तसंच डी I आणि त्याला लावला पी, डी ला पी लावला म्हणजे पीचा उच्चार प होतो मराठीत, डी प. याचा उच्चार काय झाला? डीप. नंतर अजून एक अक्षर बघू आपण, टी I T. बघा, टीला टी ला ट लावला आपण, टीट. याचा उच्चार काय झाला? टीट. त्याच्यानंतर बघू आणखी दोन तीन अक्षर आपण, के I T. बघा, टीला ट लावला, ट म्हणजे हा टी लावला आपण, याचा उच्चार काय झाला? कीट. बरोबर. तसंच अजून DIM, हा डी ला यम लावला म्हणजे याचा उच्चार म होतो, मग काय झाला हा? डीम झाला. नंतर हा BI, बी आणि याला लावला जी, याचा उच्चार काय झाला? बिग. हा बी आणि हा जीचा उच्चार ग, बी. त्याच्यानंतर WIG, याचा उच्चार काय झाला? बिग. Very good. आता आपण या शब्दांचं वाचन घेणार आहोत. तुम्ही माझ्या मागून बोलायचंय हा. Lip, nib, deep, tit, kit, dim, big, weak. पुन्हा एक वेळा घेऊ आपण. Lip, nib, deep, tit, kit, dim, big, weak.
Lip, nib, deep, teeth, kit, dim, big, wig. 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 Lip, nib, deep, teeth, kit, dim, big, wig.